Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we shout from the top, we're gonna be.
Hi everyone, तर आज आहे होळी. तर तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आता देवपूजा वगैरे करून घेतली आणि आता पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे. तर आता मी देवांना सुद्धा कलर लावून घेणार आहे. तसं धुलिवंदन उद्या आहे, बट पूजा करून मी आज देवाला कलर लावून घेणार. तर माझ्या देवघरामध्ये नवीन लक्ष्मी मातेची मूर्ती ॲड झालेली आहे. तर मागच्या सॅटर्डेला जेव्हा आम्ही बाहेर गेलो होतो तेव्हा ही पितळेची लक्ष्मी मातेची मूर्ती विकत आणली. त्यानंतर पंचामृतनी स्नान घालून तिला मी स्थापित केलं देवघरामध्ये. आणि ऑलरेडी एक चांदीची लक्ष्मी माझ्याकडे होती, पण यावेळी पितळेची मोठी लक्ष्मीची मूर्ती आम्ही घेतली. तर सुरुवातीला देवपूजा करून घेतली, सर्व देवांना अष्टगंध लावलं, त्यानंतर सर्व देवांना मी गुलाल लावून घेतला. आणि होळीच्या दिवशीची सुरुवात मस्त अशी देवपूजेपासनं झाली. आणि देवपूजा झाल्यानंतर मस्त प्रसन्न वाटत होतं. आणि आता इथे देवपूजा झालेली आहे. आणि लक्ष्मी मातेची मूर्ती ॲड झाल्यानंतर असं काहीसं माझं देवघर दिसतं आहे. फुलंसुद्धा आणली होती, तर ती मी काही वेळानंतर वाहिली, बट मी त्यापूर्वीची क्लिप तुमच्यासोबत शेअर केली आहे. इथे देवपूजा झाल्यानंतर मला स्वयंपाकाचीसुद्धा तयारी करायची होती आणि आज भरपूर सारे कामं होते. पुरणाची पोळी आणि पूर्ण सणाचा स्वयंपाक बनवायचा होता. आणि इथे मी चण्याची डाळ कुकरला 4 ते 5 सिट्या लावून शिजवून घेतली होती. आणि पुरणपोळीची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, म्हणून मी यावेळी रेसिपी शेअर करत नाही आहे. तर मी त्या दिवशी पापड, भजी, पुरणाची पोळी, बटाट्याची भाजी, कढी, भात असं सर्व काहीसं सणाचं बनवलेलं होतं. पापड तळून झाल्यानंतर इथे मी भजी काढायला घेतली, तर मस्त अशी कांदी भजी मी बनवली होती. तर मी काय काय बनवलं होतं हे शॉर्टमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते आहे.
तर इथे पुरणाच्या पोळ्यांसाठी ही कणिक भिजवून ठेवली होती, सोबतच पुरण इथे रेडी झालं आहे. आणि दोन जे गोळे केलेले दिसत आहेत ते नैवेद्यासाठी काढलेले होते. आणि हे देवाचं ताट तयार केलं होतं आणि हे होतं माझं ताट. आणि ऑलरेडीच मेनू एवढे सारे होते म्हणून मी हाफ हाफ चपाती आणि हाफ पुरणाची पोळी मी ताटामध्ये वाढली होती आणि ताटामध्ये जागा नव्हती म्हणून दुधाची वाटी ही साईडला मी ठेवली आहे. आणि आत्ता येतो डायरेक्टली संध्याकाळी, तर सोसायटीमध्ये होळीची तयारी इथे सुरू झाली. आणि हा आहे माझ्या फ्लॅटच्या गॅलरीमधून दिसणारा छान असा व्ह्यू. आणि इथे आता होळी पेटवायला सुरुवात केली आहे. आणि मी जेव्हा हे शूट घेत होते तेव्हा मी गॅलरीमधनं घेत होते, म्हणजे मी 6व्या मजल्यावरून हे शूट घेत होते. आशिष ऑफिसमधनं यायचे होते, तर ते आल्यानंतर आम्ही सर्वजण सोबत पूजेला जाणार होतो, म्हणून मी एक छोटीशी क्लिप तुमच्यासोबत ही शेअर केली. जेव्हा होळी पेटवल्या जात होती तर मी वरून बघत होते सर्व. तर इथे होळी पेटवली आणि त्यानंतर सर्वांनी पूजा करून घेतली. आणि आता मी खाली पूजेला जाण्यासाठी इथे आरतीचं ताट तयार केलं, सोबत नैवेद्यसुद्धा घेतला आहे. आणि हवन सामग्री ही रेडीमेड आणलेली होती, ती घेऊन आम्ही नंतर खाली गेलो. आणि आता इथे मी पूजा करते आहे. तर सुरुवातीला होळीभोवती मी पाणी ओवाळून घेतलं आणि इथे जशी आपण पूजा करतो तशी मी पूजा करून घेतली.
आणि इथे आता माझी पूजा करून झाली होती आणि इथे आशिष आणि आई बाबा वगैरे पण पूजा करत होते. आणि रुद्रांश सर्व डायरेक्शनने जिकडे जिकडे नमस्कार करता येईल तेवढ्या ठिकाणी तो जे जे करत होता.
हॅपी होली.
आणि आत्ता येतो आपण डायरेक्टली दुसऱ्या दिवशी. तर आज आहे धुलिवंदन. तर धुलिवंदनसाठी रुद्रांशला छान व्हाईट कपडे घालून मी रेडी केलं होतं, बट ते कपडे त्याला कम्फर्टेबल वाटत नव्हते म्हणून थोड्या वेळातच त्यांनी चेंज करायला लावले. आणि हे बघा, हे पूर्ण धुलिवंदन खेळून आल्यानंतरचं हे दोघांचा अवतार असा काहीसा होता. आणि मी थोडेफारच रंग खेळले. माझी फ्रेंड आणि तिचे मिस्टर आले होते घरी कलर लावायला, तर मी थोडंसं खेळले, कारण ऑलरेडी मी होळी खेळून झालं होतं आणि मला कुकिंगसुद्धा करायचं होतं, म्हणून मी जास्त कलर लावू दिला नाही. तर असा होता माझा होळीचा संपूर्ण दिवस. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.